हाय, नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. कालचा पुरणपोळीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेलच आणि खरंच पुरणपोळी खूप छान झाली होती. आणि आज आम्ही चाललो आहे श्री सिद्धेश्वरांच्या मंदिरमध्ये, कणबर्गीमध्ये आहे, तर तिथे आम्ही चाललो आहे. मी जिथे राहते तिथून 15 किलोमीटरवर ते मंदिर आहे आणि आम्ही, मी, आई, माझ्या सासूबाई आणि गणेश, आम्ही असे सगळे चाललो. तर तुम्ही पण आमच्यासोबत श्री सिद्धेश्वरांचं दर्शन घ्या आणि त्यासाठी तुम्हाला हा ब्लॉग शेवटपर्यंत बघावा लागेल, तर तो नक्की बघा. बेळगावचं कधी न संपणारं ट्रॅफिक आणि सिग्नल. आधी इतकं ट्रॅफिक होत नव्हतं, पण आता जे सेकंड गेट बंद केले त्यामुळे खूप ट्रॅफिक होतं. तुम्ही बेळगावचे असाल तर तुम्हाला माहीतच असेल. हे आहे श्री सिद्धेश्वर मंदिरची कमान. इथून आतमध्ये ते मंदिर आहे आणि पूर्ण जंगल आहे. आजूबाजूला तुम्ही बघतच असाल की किती झाडी आहे. आणि हे आहे मंदिर आणि हे आहेत नंदी महाराज, ज्यांचं दर्शन आपल्याला सगळ्यात पहिला होतं. त्यानंतर एक विठ्ठलाची सुंदर अशी मूर्ती आहे, त्याच्यासमोर तुळशी वृंदावन आणि ही मूर्ती किती सुंदर आहे बघा. त्याच्यासमोर असलेलं हे तुळशी वृंदावन किती छान आहे. आणि ह्या सगळ्या पायऱ्या चढून आपल्याला वरती जायचं आहे. आणि पहिलंच मंदिर हे गणपतीचं आहे, तिथे दर्शन घेतलं आणि मग आम्ही सिद्धेश्वरांच्या मंदिराकडे निघालो. बाप रे बाप, इतक्या पायऱ्या आहेत, म्हणजे तशा जास्त नाही आहेत पण उंच आहेत, त्यामुळे थोडा त्रास होतो. गणेशचा तर पहिला नंबर होता आणि मी मध्ये होते आणि आई आणि आजी माझी हळूहळू येत होत्या, पण नंतर असं झालं की मी शेवटला राहिले आणि त्यांनी पुढे गेले. आणि इथे वरती मधमाशांनी इतकी पोळे बांधले होते, सगळीकडे मधमाशांचं पोळच दिसत होतं आणि इतके मोठमोठे होते ते. त्यानंतर वरती इथे एक श्रीकृष्णांचं मंदिर होतं आणि ही मूर्ती बघा, दगडामध्ये असलेली कोरीव मूर्ती. आणि इथे पण एक तुळशी वृंदावन होतं. त्यानंतर हे एक मंदिर जिथे शिवलिंग होतं. मंदिरातील व्हिडिओ काढायला बंदी आहे, त्यामुळे मी आतले व्हिडिओ नाही काढले, पण खूप छान मंदिर आहे. आणि ही शंकर पार्वती आणि गणपतींची इतकी सुंदर मूर्ती होती. खूप दिवसांनी मी असा रिकामा रोड बघितला जिथे एकही गाडी नाही, फक्त आमची एकच गाडी होती.
दर्शन करून झालं आमचं आणि खाली उतरत्या वेळेस इतका त्रास होत नाही, पण चढत्या वेळेस थोडासा त्रास होतो, कारण पायऱ्या खूप लांब लांब अशा आहेत. आणि आई, तुला कसं वाटलं मंदिर? आवडलं?
मस्त आहे. मस्त आहे, आवडलं.
आणि आता घरी जायचं नाहीये, तर कमल बस्ती म्हणून एक ठिकाण आहे, तिथे पण मंदिरच आहे, तिथे जायचं आहे. आणि स्वामी विवेकानंद I think 10 दिवस एका घरामध्ये राहिले होते, तर तिथे पण आपण जायचं आहे. तर आम्ही आता तिथेच निघालोय. तर तुम्ही ही आहे कमल बस्ती, जिथे आपल्याला जायचं होतं, पण तिथे व्हिडिओ काढू दिले नाहीत. पण काळ्या दगडात बांधलेलं हे मंदिर एक उत्तम शिल्पकलेचा नमुना आहे. हॅलो, मी तुम्हाला बोलले होते की आपण
काय?
गणेश, उठ ना.
ठीक आहे का?
हाँ, ये कर लो पहले.
हॅलो, मी तुम्हाला बोलले होते की आपण कमल बस्तीमध्ये जायचं आहे, स्वामी विवेकानंद जिथे राहतात तिथे जायचं आहे, पण तसं काही झालं नाही. मी आता आले आहे घरी, कारण आम्ही जेव्हा तिथे गेलो तेव्हा ते बंद होतं. त्याची टायमिंग सकाळी 5 ते 12 आणि 4 ते 8 अशी होती आणि आम्ही तिथे 1:30ला काहीतरी पोहोचलो, पण तेव्हा ते बंद झालं होतं. आणि कमल बस्तीमध्ये तिथे जे पुजारी होते त्यांनी व्हिडिओज बनवू दिले नाहीत, का माहीत नाही. आधी तरी बनवू देत होते, पण आता कदाचित बंद केले, काहीतरी कारण असेल. मग आम्ही घरी आलो, जेवलो आणि झोपलो. आणि आता बनवणार आहे मी कोथिंबीर वडी. तर मी तुम्हाला दाखवते की मी कोथिंबीर वडी कशी बनवते. आणि मागची लाईट मी बंद केले कारण बरोबर दिसत नव्हतं म्हणून. तर आता सुरू करू. इथे मी घेतले आहे कोथिंबीर, बेसन, तीळ, तिखट, हळद, आलं लसूण पेस्ट आणि ही जी पावडर आहे ती आहे जिरे, धने, ओवा यांची पावडर आहे. ही कायम माझ्याकडे अशी तयार असते बनवून, तर ती मी घेतलेली आहे. आणि मी असे कोथिंबीरीचे ना डेट वेगळे करून ठेवते. हे डेट आहेत त्याचे आणि कोथिंबीर असे डेट वेगळे करून ठेवले तर कोथिंबीर वडी किंवा ओला मसाला करतो आपण, त्याच्यात मी असे डेट वापरते, टाकून नाही देत.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तर आता हे पण घेतले आणि ही कोथिंबीर पण मी घेतले. तर ते पहिला हे धुवून घेते. कोथिंबीर माझी स्वच्छ धुवून कट करून झालेली आहे. आता ही कोथिंबीर मी याच्यामध्ये काढून घेते. आता याच्यामध्ये बेसन आणि आलं लसूण पेस्ट आणि तिखट, हळद आणि ही जी जिरे, धने आणि ओव्याची पावडर आहे ती घालून घेते.
आणि हे तीळ. आता हे सगळं मिक्स करून घेते. आणखी एक गोष्ट सांगायचं विसरले मी, ती म्हणजे ही की याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ पण घालायचं, अगदी 2 चमचे. ते सांगायचं विसरले होते, ते मी आता घालून घेतलं आहे. असं हे सगळं मिक्स करून झालंय. आता याचे आपण असे रोल बनवून घेऊया. असे आपले 3 रोल तयार आहेत. आता याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर मी पहिला पाणी गरम करायला ठेवते आणि मग हे वाफेवर शिजवून घेऊ. याच्यामध्ये मी कोथिंबीर वडी शिजवून घेणार आहे. तर मी आधी याला तेल लावून घेते सगळीकडे. आपले हे रोल शिजलेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये काढून घेते. असे मी काढून घेतलेत आणि आता हे सगळे मी नाही तळणार, यातले मी 2 ठेवेन आणि एकच रोल तळून घेईन आता पुरता आणि बाकीचे सगळे फ्रीजमध्ये ठेवेन. आपली कोथिंबीर वडी अशी तयार आहे आणि आता हा ब्लॉग संपवते. Thank you so much, तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघितला आणि आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.